आज आपण बनवणार आहे थालीपीठ किंवा धपाटे, असं दोन्ही पण प्रकार म्हटले जातात, थालीपीठ धपाटे. त्यासाठी घेणार आहे मी 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, मिरच्या, जिरं, तीळ, हळद. एक चमचानं एक चमचा जिरे आहेत. आता तवा गरम करत ठेवला आहे, थोडंसं भाजून घेणार आहे, म्हणजे पटदिशी मिक्सरला बारीक होते, नाही तर जिरं तसंच राहतात. मग थोडंसं नॉर्मल गरम करून घेतलं की बाकीचं मन लसूण मिरच्या हे पण मी भाजून घेणार आहे, थोडंसं डाग पडूसपर्यंत. आता जिरं भाजून झालेत, आता आपण मिरच्या टाकूया. थोडंसं तेल घालूया म्हणजे मिरच्याला लवकर डाग पडतात. मीडियम गॅसवरती भाजायचं म्हणजे पटदिशी मिरच्या करपत नाहीत. आता लसूण पण टाकणार आहे मी. लसूण मिरच्या डाग पडूसपर्यंत भाजून घेऊन मिक्सरला आता एक वाटण तयार करून घेणार आहे. कोथिंबीर घालणार आहे, पण कोथिंबीरचे जे पुढचे देठ असतात ना ते घालणार आहे, म्हणजे कोथिंबीर आपल्याला राहिलेली चिरून ह्याच्यात घालता येईल, धपाट्यामध्ये घालता येईल. त्यासाठी मी घेणार आहे आता एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन आणि एक वाटी ज्वारीचं पीठ. आता त्यामध्ये मी हातावरती ओवा क्रश करून घालणार आहे. हाताने कसा बारीक क्रश केला जातो आणि ओव्याला एक वेगळाच वास असतो, म्हणून क्रश करून घातला आहे ओवा. पिठं आता मिक्स करून घेणार आहे सगळी. बारीक केलेलं वाटण, तीळ, हळद हे पण घालूया. वाटण थोडंसं मिरच्याला तिखटपणा कमी आहे, त्यामुळे मी जास्त मूठ भरून मिरच्या घेतलेल्या आहे, त्यामुळे आता सगळ्याच घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. मिरचीच्या कलरवरती पण राहतं, जर पोपटी असली तर कमी तिखट राहतं, जर हिरवी तिखटवाली असली तर मग कमी तिखट घ्यायचं, कमी मिरच्या घ्यायच्या. आता भरपूर असे चिरलेली कोथिंबीर घातल्या. आता घालूया आपण चवीनुसार मीठ. प्रत्येकाचा अंदाज वेगवेगळा असतो, प्रत्येकाला कुणाला जास्त मीठ लागतं, कुणाला कमी लागतं, प्रत्येकानं चवीनुसार घालायचं. हळूहळू आता पिठं मिक्स करून घेतलेत. आता मी ह्याचा एक असा गोळा बनवून घेणार आहे. जसं आपण कणिक मळतो तसंच मळायचं आहे, पण कणकेचा घट्ट असा गोळा बनवायचा नाही, कारण आपल्याला प्रेस करून बनवायचे आहेत हातावरती. हे बघा, मी असं आता एक ह्याचं पीठ बनवून झालं आहे. बघा कसं झालं आहे. मी लई पण घट्ट मळलं नाही, लूजच ठेवायचं थोडंसं.
मळून झालं. इकडं चवळीचा कुकर लावलेला, तो पण चवळी पण शिजून झाल्या. कुकर गार झाला आहे, तोपर्यंत कांदा वगैरे चिरून झाला. आता मी ह्याला 10 मिनटं असंच ठेवणार आहे आणि इकडं तोपर्यंत चवळीची फोडणी करून घेणार आहे. पलीकडे ठेवल्या चवळी शिजायला. पळपुटावरती सुती कॉटनचं कापड हातरले. मी पळपुटाच्या आकाराचंच करून घेतले कॉटनचं कापड. त्याला आता थोडंसं पाण्यात भिजवून थोडंसं पाण्याचा हात लावून आता मी असं एकसारखं थापून घेणार आहे. हातानंच थापायचं बघा, एकसारखं असं थापून घ्यायचं, असं पातळ थापायचं. आणि कधी पण करताना लोखंडी किंवा बिडाच्या तव्यातच करायचं, त्याला एक वेगळाच चव लागते आणि खरपूस भाजलं जाते. त्याच्यानंतर मी असे 4-5 होलं पाडून घेणार आहे आता. आता बघा असं उचलायचं व्यवस्थितपणे, हळूच टाकायचं असं. थोडंसं वरनं पाण्याचा हात लावायचा म्हणजे कापड पडदिशी सुटते. सुटलं बघा आपलं कापड. आता वरनं तेल टाकायचं आणि असं झाकून ठेवणार आहे खालची बाजू भाजूसपर्यंत, तोपर्यंत दुसरं करून घेते. चवळी पण झाली आपली आणि धपाटे पण झालेत. बघा आपली कशी गरम गरम धपाटे झालेत. कोण दह्याबरोबर खातं, कोण चवळीची उसळ, कोण मुगाची उसळ, पण मला तर चवळीच्या उसळबरोबरच खायला जास्त आवडतं. बघा झाले तयार करून. थोडंसं पीठ असं लूज असलं ना, हातानं असं पटदिशी प्रेस होते. बघा किती मोठं झाले पातळ करून. हे 4 फोलं पाडायची म्हणजे त्याला तेल मुरलं जाते आणि दोन्ही बाजूनी पण कोण कोण भाजतात, पण फक्त मी एकाच बाजूने भाजून घेते. आता हे टाकलं ना की तेल टाकायचं आणि लगेच उलटून घ्यायचं, म्हणजे दोन्ही पण बाजू भाजून घ्यायच्या. पण मी तसं नाही करत, मी एकाच बाजूने भाजते. परत ताट थोडंसं झाकायचं, तेल सोडायचं. बघा आता आपलं इकडं उसळ पण तयार आहे आणि इकडं धपाटे पण झालेत करून. बघा हिरवीगार दिसतात ना कोथिंबीर वगैरे वरनं. अशा प्रकारे मी आता सगळी धपाटी करून घेतलेत. बघू शकता सगळी माझी अशी तयार झालेत. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.